सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, कोपरगाव. मागील काही वर्षाप्रमाणे याही वर्षी चांगले पर्जन्यमान होईल असा हवामान खात्याकडून अंदाज वर्तवण्यात आला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना बियाणे व खतांची मोठ्या प्रमाणात आवश्यकता भासणार असून त्यासाठी खरीप हंगामाचं योग्य नियोजन करून शेतकऱ्यांना वेळेत मुबलक बियाणे व खते उपलब्ध करून द्या, अशा सूचना आमदार आशुतोष काळे यांनी कृषी विभागाला दिल्या आहेत. आमदार आशुतोष काळे यांनी सोमवार दिनांक 5 मे रोजी कोपरगाव पंचायत समिती कार्यालयात कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांसमवेत खरीप हंगाम आढावा व नियोजन बैठक घेतली. या बैठकीत कोपरगाव विधानसभा मतदारसंघातील शेतकऱ्यांना खरीप हंगामातील येणाऱ्या संभाव्य अडचणी टाळण्याबाबत त्यांनी कृषी विभागाला सूचना केल्या आहे. दरम्यान महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागाच्या कृषी अभियांत्रिकी अभियान 2024-25 अंतर्गत काही शेतकऱ्यांना ट्रॅक्टर अवजारांचं वाटप आशुतोष काळे यांच्या हस्ते करण्यात आलं आहे. तसेच यावेळी गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सानुग्रह अनुदान योजना अंतर्गत अनुदानाचे आदेश प्रमाणपत्र आमदार आशुतोष काळे यांच्या हस्ते देण्यात आलं आहे. यावेळी विलास गायकवाड, उपविभागीय कृषी अधिकारी संगमनेर, गट विकास अधिकारी संदीप दळवी, कृषी अधिकारी मनोज सोनवणे, सचिन कोष्टी, कृषी अधिकारी पंचायत समिती कोपरगाव, सर्व मंडळ कृषी अधिकारी, कृषी पर्यवेक्षक, कृषी सहाय्यक व शेतकरी उपस्थित होते.
आपल्या कोपरगाव तालुक्यामध्ये प्रातिनिधिक स्वरूपामध्ये काही ट्रॅक्टर देण्यात आलेली आहे. आता जरी हे प्रातिनिधिक स्वरूपामध्ये आहे, पण विविध योजनेमधून ठिबक सिंचन, तुषार सिंचन, PVC pipe, electric motor, कांदा चाळ, ट्रॅक्टर, त्याचे अवजार, स्वयंचलित अवजार, मनुष्यचलित अवजार असे बरेच लाभार्थ्यांची संख्या आहे. शासनाच्या माध्यमातून सातत्याने शेतकऱ्यांना विविध योजनेचा लाभ देण्याचा प्रयत्न आहे. जसे जसे आपण अर्ज करतोय, जास्तीत जास्त लोकांना कसे मिळतील यासाठी शासनाच्या माध्यमातून प्रयत्न आहे. आपण सर्व शेतकऱ्यांनी या सर्व जे काही आपल्याला विविध वस्तू मिळत आहे तर योग्य वापर करून आपल्या उत्पादनात वाढ करावी. योग्य पद्धतीने सर्व जे काही आपले अधिकारी आहेत त्यांचा सल्ला घेऊन, त्यांचं मार्गदर्शन घेऊन तसे बदल आपल्या शेतीमध्ये करावे, जेणेकरून जास्तीत जास्त उत्पादन आपल्याला त्या ठिकाणी मिळू शकेल.
निर्भीड न्यूज, योगेश डोखे, कोपरगाव. लग्नसराई सस्नेह निमंत्रण समस्त ग्राहक परिवार चिरंजीव फॅशन व चिसौका परंपरा यांचा शुभविवाह 13 नोव्हेंबर 2024 पासून पुढे करण्याचे योजिले आहे. तरी आपण या शुभ मंगल प्रसंगी उपस्थित राहून शोभा वाढवावी. विवाह स्थळ HM Rajpal, विश्वसनीय कपड्यांची अखंड परंपरा, येवला रोड, कोपरगाव. निमंत्रक HM Rajpal.